नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला अंड्याची मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि दोन चमचे मी ह्याच्यामध्ये बटर घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही तेल टाकलं तरी पण चालू शकते. आणि जे अंडी घेतल्यात ना तर अंडीला थोडंसं अशा चिरा पाडून घ्यायच्या सगळ्या साईडून थोड्या थोड्याशा. बटर बघा वितळलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी टाकायची मिरची पावडर, गरम मसाला, थोडीशी टाकायची आपल्याला हळद, एकदम थोडं थोडं टाकायचं सगळं साहित्य, जास्त काय टाकायची गरज नाही आहे. त्यात टाकणार आहे थोडंसं मीठ आणि त्यात टाकायच्यात आपल्याला हे अंडे. आणि अंड्यांना काय करायचं माहिती आहे का, मस्त असं आपल्याला परतून घ्यायचे. ह्याला तुम्हाला पाहिजे असेल का नाही तर एका अंड्याचे दोन भागसुद्धा करून ही रेसिपी करू शकता, खूप छान होते रेसिपी. तर मी खूप अपलोड केलेल्या आहेत अंड्यांच्या, पण तुम्ही तुम्हाला सांगते हे जे दोन तुकडे करून जरी तुम्ही असं भाजून जरी घेतलं तर चालेल. गॅस मिडियम आहे, आपल्याला एक दोन मिनटंच करायचे, चांगलं परतून घ्यायचे. मस्त असं बघा दोन मिनटं मी परतून घेतलेले, असे बघा हलके हलके डाग पडलेले आहेत. आता यांना मी काढून घेते. त्याच कढईमध्ये करायचे तर मी तेल टाकून घेते. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे तर छोटा एक चमचा टाकणार ह्याच्यामध्ये जिरं. तुम्ही ह्याच्यामध्ये गरम मसाले पण टाकू शकता. तर कोणते कोणते टाकायचे, छोटा एक दालचिनीचा तुकडा, साधी विलायची, मसाला विलायची, दोन लवंगा टाकायच्या, चार मिरी टाकायची, अर्ध स्टार फूल टाकायचं. जिरं बघा आपलं चांगलं भाजलं गेलेलं आहे आणि एक चमचा जिरं टाकायचं सहा अंड्यासाठी. आता हे मिडियम आकाराचे दोन कांदे मी चॉपरला बघा असे बारीक करून घेतलेले आहेत. होता होईल एवढे चांगले बारीक करून घ्यायचे, म्हणजे जे जे आपली त्याची ग्रेव्ही ना चांगली बनते. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर मग थोडं मिक्सरला जरी फिरवलं तरी पण चालू शकते, नाहीतर बारीक कापता येत असेल तर बारीक कापून घ्या. कांदा आपण चांगला भाजून घेऊया. गॅस आहे मीडियम. कांदा बघा भाजलेला आहे, जास्त असा लाल भडक असा वगैरे केलेला नाहीये, का तर ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण, आलं आणि हिरवी मिरची अशी मी कुटून घेतलेली आहे. पेस्ट जरी टाकली तरी चालू शकते. लसणाच्या सहा पाकळ्या आहेत मोठ्या आकाराच्या, पोपटी कलरची एक मिरची आहे आणि अर्धा इंच आलं आहे. गॅस केलेला आहे आता मी फास्ट फास्ट गॅसवर आपल्याला ह्याला एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे, चांगलं आता सगळं भाजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं टोमॅटो, मोठ्या आकाराचं एक घेतलं होतं, तेवढ्या साहित्यासाठी बघा मीडियम आकाराचे दोन जरी घेतली तरी चालेल, किंवा तुम्हाला आवडत असेल तर मग एकच टाका. आणि ह्याला काय करायचं माहिती आहे का, चॉपरला बारीक केलं होतं ना, ह्याला पण आपण दोन मिनटं परतून घ्यायचं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण मसाले. त्यात टाकायचे आपल्याला हळद, छोटा अर्धा चमचा जिरे पावडर, छोटा एक चमचा धने पावडर, सगळ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. गरम मसाला एक चमचा, छोटा अर्धा चमच्याला कमी असा चाट मसाला टाकलेला आहे. आपला कोल्हापुरी मसाला एक चमचा, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणता पण टाकला तरी पण चालू शकताय. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि हे पहिलं आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचं. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. मसाल्याला पूर्ण असं तेल चांगलं सुटस्तोवर परतून घ्यायचं. त्यात टाकायचे आपल्याला थोडंसं कोमट पाणी.
कारण आपल्याला हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची ग्रेव्ही चांगली बनेल. आता गॅस करणार आहे मी बारीक आणि हे जेव्हा आपल्याला एकदम दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचे. दहा मिनटं झाले बघा, बारीक गॅसवर मी झाकून ठेवलं, तर आपण झाकण काढून घेऊया. मस्त अशी आपली बघा ग्रेव्ही झालेली आहे. वाटण वगैरे काही करायची गरज पडत नाही. आपण बारीक सगळ्या गोष्टी कापून घेतल्या का नाही की अशी छान लागते. मिक्सरला तुम्ही ग्रेव्ही केलेली पण छान लागते, पण दोन्हीची पण चव वेगवेगळी येते बरं का. तुम्हाला असं आवडतं का जरा मला जरूर कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला थोडंसं असं लपथबं जर पाहिजे असेल का नाही तर ह्याच्यामध्ये मग पहिलंच थोडंसं गरम पाणी टाकायचं. तर ह्याच्यामध्ये हे अंडे टाकून घेणार आहे मी. हे अंड्याचे मी तुम्हाला सांगितलं ते दोन भाग जरी तुम्ही करून घेतले तरी पण चालू शकते. तशा पण रेसिपी मी पहिल्याच अपलोड केलेल्या आहेत. खूप चविष्ट अशी लागते, कारण की आपण कुठली पण गोष्ट असं वेगवेगळ्या पद्धतीने करून खायची, बघायची कशी चव येते ती त्याची. त्यावर टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर बघा मी टाकून घेतलेली आहे, एकदम बारीक अशी कापून जरी घेतली तर चालेल. मी थोडीशी मोठी मोठी घेतलेली आहे. ह्यात टाकणार आहे मी थोडीशी अशी बघा हातावर चोळून घेतलेली आहे कसुरी मेथी. आणि आता ह्याला मिक्स करून घेऊया. गॅस बारीक केला होता मी, कारण मसाला शिजायसाठीच पहिलाच मी बारीक केला होता. आणि ह्याच्यावर काय करणार आहे माहिती आहे का, मी थोडंसं आता परत बटर टाकणार आहे. आता हे बटरचं काय माहिती आहे का, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटर टाका. तुम्हाला जर हॉटेलसारखं जर पाहिजे असल्या का नाही तर तसल्या पण ग्रेव्ही मी अपलोड केलेल्या आहेत. तर हे मी एक पाच ते सात मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. झाकून ठेवलं होतं बघा एकदम बारीक गॅसवर. बघा किती मस्त असं झालेलं आहे. अशा पद्धतीत एकदम झटपट आणि काहीतरी वेगळं दाखवलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.